श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला शनिवारी करावयाच्या काही अशा प्रभावी आणि दिव्य उपायाची माहिती देणार आहे, जे केवळ तुमचे अडकलेले काम पूर्ण करतीलच नाही, तर तुमच्या जीवनात असा चमत्कार घडवतील की तुम्ही स्वतः थक्क व्हाल. प्रत्येक उपाय हा शास्त्र, परंपरा आणि अनुभवी लोकांच्या प्रत्यक्ष अनुभवावर आधारित आहे. म्हणूनच हे उपाय करताना केवळ कृतीतच नव्हे तर श्रद्धा, विश्वास आणि सातत्य हे सुद्धा महत्त्वाचे आहे. शनिवार हा दिवस शनिदेवाचा. शनी हा न्यायाचा देव. जसा राजा आपल्या प्रजेला त्याच्या कर्मानुसार फळ देतो, तसाच शनिदेव सुद्धा आपल्याला आपल्या कर्माच्या आधारावर परिणाम देतात. जर आपल्या आयुष्यात काही गोष्टी अडकल्या आहेत, पैसे अडकले आहेत, नोकरी मिळत नाही, कोर्ट क कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटत नाहीत, घरात वाद, आजारपण किंवा कुठेतरी अडथळे आहेत, तर शनिवारी खास उपाय केल्यास शनिदेव प्रसन्न होतात आणि अडकलेली कामे एक मार्गातून एक पूर्ण होऊ लागतात. पहिला उपाय, शनिवारी सकाळी लवकर उठून स्नान करून काळा रंगाचे स्वच्छ कपडे घाला. हे कपडे नवे असणे आवश्यक नाही, पण स्वच्छ आणि नीटनेटके असावेत. यानंतर शनिदेवाच्या मंदिरात जाऊन काळे तिल, तीळ, तेल आणि निळ्या किंवा काळ्या फुलांचा नैवेद्य अर्पण करा. शनिदेवाला काळे तीळ आणि तेल अर्पण केल्याने त्याच्या कृपेची सुरुवात होते. जर शक्य असेल तर शनिवारी शनिस्तोत्र किंवा शनी चालिसा वाचा. हे वाचन अतिशय शक्तिशाली आहे आणि ते मनापासून केल्यास तुमच्यावर असलेली शनीची वाईट दृष्टी दूर होते. दुसरा उपाय, जर तुमच्याकडे कामे अडकलेली असतील तर शनिवारी एखाद्या गरजू व्यक्तीला काळे कपडे, काळा कापूस, काळी उडीद डाळ किंवा काळे चप्पल भेट द्या. लक्षात ठेवा, हे दान गुपचूप करावे. दान करताना ओम शनिचर्याय नमः हा मंत्र मनात किंवा हळू आवाजात म्हणत राहा. असे केल्याने शनिदेवाचे आशीर्वाद तुमच्यावर वर्षावतात. तिसरा उपाय, शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावा. शक्य असल्यास तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि दिव्यात दोन वाती ठेवा. त्या दिव्यात प्रकाशात शनिदेवाला प्रणाम करा आणि तुमच्या मनातील अडचणी त्याच्यासमोर मांडून विनंती करा की हे देव, माझी अडचण दूर करा, माझे अडकलेले काम पूर्ण करा. पिंपळ हे शनिदेवाचे अत्यंत प्रिय स्थान मानले जाते. चौथा उपाय, शनिवारी कावळ्याला अन्न द्या. कावळा हा यमाचा दूत आणि शनीचा वाहन मानला जातो. कावळ्यांना गूळ मिश्रित अन्न किंवा उकडलेला भात द्या. असे केल्याने तुमच्या पितृदोषाचा प्रभाव कमी होतो, घरातील वातावरण शांत होते आणि कार्यातील अडथळे दूर होतात. पाचवा उपाय, जर तुम्ही सतत आर्थिक संकटात अडकलेले असाल तर शनिवारी लोखंडी वस्तू दान करणे फार शुभ मानले जाते. उदाहरणार्थ लोखंडी चाकू, तवा किंवा हे वस्तू गरजू व्यक्तीला दान करा. लोखंड हा शनी धातू असल्याने त्याचे दान तुम्हाला शनीच्या सकारात्मक ऊर्जेशी जोडते. सहावा उपाय, शनिवारी शमीच्या झाडाला पाणी घाला. शमीचे झाड शनिदेवाला अत्यंत प्रिय आहे. पाणी घालताना ओम शनिचर्याय नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणा. हा उपाय करताना मनात शांती मिळते आणि जीवनातील तणाव कमी होतात. सातवा उपाय, जर कोर्ट कचेरीचे प्रकरण चालू असेल आणि निकाल तुमच्या बाजूने यावा असे वाटत असेल तर शनिवारी न्यायालयाच्या बाहेर बसलेल्या एखाद्या गरीब व्यक्तीला काळी उडीद डाळ, काळे काळे कपडे आणि तिळाचे तेल दान करा. हे दान त्या व्यक्तीच्या मनापासून आशीर्वादासह भेट शनिदेवापर्यंत पोहोचते. आठवा उपाय, शनिवारी संध्याकाळी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर तिळाच्या तेलाचा दिवा लावा. हा दिवा उजळल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत करू शकत नाही आणि चांगल्या संधी आपल्याकडे येतात. नववा उपाय, जर तुम्हाला नोकरीत पदोन्नती हवी असेल किंवा नवीन नोकरी मिळवायची असेल तर शनिवारी गोड पुऱ्या बनवून गरजूंना द्या. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते आणि शनिवारी केलेले अन्नदान तुमच्या कर्मफळात सकारात्मक बदल घडवते. दहावा उपाय, शनिवारी हनुमान चालीसा सात वेळा म्हणा. शनिदेव हनुमानजीचे भक्त आहेत. जेव्हा आपण हनुमानजींची उपासना करतो तेव्हा शनिदेव आपोआप प्रसन्न होतात आणि आपल्या जीवनातील अडथळे दूर करतात. मित्रांनो, हे सर्व उपाय करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे श्रद्धा आणि निष्ठा. फक्त बाहेरून कृती केल्याने काहीच होणार नाही. मनातून देवावर पूर्ण विश्वास ठेवणे आवश्यक आहे. शनिवार हे उपाय करत राहा आणि काही दिवसातच तुम्हाला फरक जाणवेल. कधी कधी परिणाम तात्काळ मिळतात तर कधी कधी आठवडे लागू शकतात, पण खात्री बाळगा, जर तुमचे मन शुद्ध आणि श्रद्धा अढळ असेल तर शनिदेव तुमची प्रार्थना ऐकतील. आपल्या पूर्वजांना सांग सांगितले आहे, ज्यांचा दिवस चांगला हवा त्यांचे शनिवारी गरिबाला हसवावे. म्हणूनच फक्त उपायच नाही तर इतरांना मदत करणे, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद आणणे हे सुद्धा शनिदेवाची कृपा मिळवण्याचे मोठे साधन आहे. या उपायाचे पालन केल्याने केवळ अडकलेली कामे पूर्ण होणार नाहीत तर आयुष्यात शांती, समृद्धी आणि समाधानही लाभेल. लक्षात ठेवा, शनिदेव कठोर आहेत पण न्यायी आहेत. योग्य कृती, योग्य भावना आणि योग्य मार्गाने त्यांची कृपा मिळवली तर जीवनात अंधार कधीच राहणार नाही. जर आजचा हा उपाय तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ मिळेल. आणि अशाच आणखी उपयुक्त, प्रभावी आणि भक्तिभावाने भरलेल्या उपायांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या असलेली बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळेल. श्री स्वामी समर्थ.